फुलांचा इतिहास कळ्याने लिहिला, फुलांचा इतिहास कळ्याने लिहिला, रात्रीचा इतिहास चांदण्याने लिहिला, रात्रीचा इतिहास चांदण्याने लिहिला. अरे मित्रांनो, आजही आम्ही स्वाभिमान जगतो कारण आमचा इतिहास राजे छत्रपतींनी लिहिला. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अनुष्का योगेश डुडू. मी आता तिसरीत शिकत आहे. मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांविषयी काही दोन चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाऊ, वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले. त्यांचे गुरु जिजाबाई. या दोघांनी त्यांच्यावर चांगले संस्कार केले. त्यांचा स्वाभिमान जोपासला. आपल्या धर्माबद्दल व राष्ट्राबद्दल त्याच्यातही प्रेम निर्माण केले. त्यांना पराक्रमाचे धडे दिले. छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठ्यांना लढायचे शिक्षण दिले व त्यांच्या मदतीने ही शत्रूंचाही पराभव करून हिंदू स्वराज्याची स्थापना केली. कधी युक्तीने तर कधी शक्तीने कार्य पार पाडले. जिजाबाईच्या स्वप्नासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या 15व्या वर्षी रयतेच्या स्वराज्याच्या स्वराज्य मंदिराचे स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.